महाराष्ट्रात 2019 साली झालेल्या निवडणुकांनंतर राजकीय महानाट्याचा अंक रंगल्याचं सगळ्यांनीच पाहिलं. आधी सेना भाजपाचं बिनसलं, नंतर अजित पवारांनी फडणवीसांसोबत शपथ घेतली. 4च दिवसात ते सरकार गडगडलं आणि महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं. 2022 साली ठाकरे गटात मोठी फूट पडली आणि सरकार कोसळलं. 2023 साली rashtrawadi काँग्रेस पक्षात तशीच फूट पडली आणि ajit pawar गट सरकारमध्ये सामील झालं. या राजकीय घडामोडींमुळे महाराष्ट्रातल्या सत्ता नाट्याचा अंक अद्याप संपला नसल्याचं सातत्याने समोर येत आहे. आता ajit pawar गट भाजपाबरोबर सत्तेत असताना त्यांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होऊ लागला आहे. या व्हिडिओत ते मोदींना हटवण्याची भाषा करत आहेत. हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे याविषयी अद्याप स्पष्ट माहिती समोर आलेली नाही. मात्र 2019च्या निवडणुकांदरम्यानचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. या व्हिडिओमध्ये ajit pawar एका सभेमध्ये भाषण करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ असल्याचं त्यातल्या शब्दांवरून समजते. हा व्हिडिओ व्हायरल होत असताना नेटिझन्सची जोरदार ट्रोलिंग सुरू केलं आहे. या व्हिडिओमध्ये ajit pawar मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देताना भाजपाला हटवण्याच्या विनंती समोरच्या उपस्थितांना करताना दिसत आहे. उद्याच्या मकर संक्रांतीच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, पण या मोदीला हटवा, भाजपाला बाजूला करा असं आव्हान ajit pawar करताना दिसत आहे. यंदा मकर संक्रांतीच्या निमित्ताने राज्यातील राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांचा हा व्हिडीओ व्हायरल होत असल्याचं हा व्हिडीओ व्हायरल होत असताना त्यांना लक्ष्य केलं जात आहे. 2019च्या निवडणुकीत मोदींविरुद्ध भाषण करणारे ajit pawar आता राज्यात भाजपा व शिंदे गटासह सत्तेत असल्यामुळे हा राजकीय चर्चेचा विषय ठरला आहे. काही नेटिझन्स काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू असा टोला लगावला आहे. काही नेटिझन्सनी या व्हिडिओवर उलट उद्धव ठाकरेंचा व्हिडिओ पोस्ट करत त्यावर प्रत्युत्तर दिलं आहे. या व्हिडिओत उद्धव ठाकरे नरेंद्र मोदींना मत देण्याचं आवाहन करताना दिसत आहे. हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे याविषयी माहिती नसून तो 2014च्या निवडणुकांआधीचा असल्याचं सांगितलं जात आहे.